आज जे काही प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की TETच्या निकालासंदर्भात. आणि आपले बरेच विद्यार्थी वाट पाहत होते की सर TETचा निकाल कधी लागणार. मी मागेही एक 2 महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकले होते, TETचा निकाल हा एक फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये लागणार म्हणून, आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मागे जाऊन. तर त्याप्रमाणेच TETचा निकाल हा अंतिम निकाल आज लागलेला आहे. आज 4 वाजता डिस्प्ले होणार आहे. याच्या मागे जो निकाल लागला तो अंतरिम सूची, संभाव्य सूची, त्यानंतर त्यावरती ऑब्जेक्शन घ्यायचे काय असतील तर अशा पद्धतीने लागला होता. आणि आज हा निकाल ऑफिशियल वेबसाईटवर तुमचा लागलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण आपल्या मुख्य विषयाकडे जाऊया. आजचा आपला विषय आहे TETचा निकाल आणि टेट एक्झाम. तर ठीक आहे, तर आज हे प्रसिद्धीपत्रक आलेले आहे ते आपण पाहणार आहे. यामध्ये प्रसिद्धीपत्रकात काय सांगितलं आहे तर शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट 2024. सर्वांना एक विनंती करतो, जर स्क्रीन ब्लर दिसत असेल तर तुमची जी क्वालिटी आहे ती हाय करा आणि आपल्या या Hadke Sir YouTube चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. त्याचं कारण जी टेट परीक्षा होणार आहे, ज्याची आतुरतेने वाट पाहतात आपले अभिज्ञताधारक, त्यांच्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचं मी काम करतोय. नक्की टेट परीक्षेसाठी कशा पद्धतीने जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोणते विषय करायचे आहेत, अतिशय परिपूर्ण असं मार्गदर्शन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कायम चालू असतं. जे जे कॅन्डिडेट लाईव्ह पाहतात त्यांना निश्चितपणा फायदा होतोय, त्यामुळे सर्वांनी ही लिंक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आता हा निकाल लागलेला आहे, त्याचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, ते पुन्हा आपण पाहूया काय आहे प्रसिद्धीपत्रक. तर शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट 2024 दिनांक 10 नोव्हेंबर 2024 साली ही परीक्षा झाली होती. पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2. तर याबद्दल काय सांगते, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर क्रमांक 1 इयत्ता पहिली ते पाचवीचा गट आणि पेपर क्रमांक 2 इयत्ता सहावी ते आठवीचा जो काय गट आहे चा अंतिम निकाल परीक्षा परिषदेच्या HTTP जी काय वेबसाईट आहे mahatet.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता हा निकाल जो काय आहे तर सदर परीक्षेचा निकाल, अंतरिम निकाल जो काय मी बोललो होतो आत्ता, अंतरिम निकाल तो दिनांक 31 जानेवारी 2025ला प्रसिद्ध करण्यात आला होता आणि हा 31 जानेवारीला प्रसिद्ध केला होता. त्या निकालावरती दिनांक 1 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत जे काही ऑनलाईन आक्षेप होते ते नोंदवण्यात आले होते लॉग इनद्वारे. म्हणजे विद्यार्थ्यांचे अकाउंट ओपन केल्यानंतर, लॉग इन केल्यानंतर तेथून काय आक्षेप आहेत ते नोंदवायचे होते. त्यानंतर जे काही दुसरे आक्षेप होते ते ईमेलद्वारे 8 फेब्रुवारी 2025 ते 10 फेब्रुवारी 2025 ह्या 3 दिवसामध्ये नोंदवायचे होते आणि हे मागितले होते. त्यावरती सदर आक्षेपावरील कार्यवाही पूर्ण करून अंतिम निकाल तयार करण्यात येत आहे. पेपर 1 व 2साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा अंतिम निकाल दिनांक 14/2/2025 रोजी म्हणजे आज संध्याकाळी 4 वाजता संकेतस्थळावर पाहता येईल. म्हणजे ऑफिशियल जे काय तुमचे प्रमाणपत्र छापण्याचे काम आजच्या निकालावरून होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने खाली पाहू आपण. आता सगळ्यात महत्त्वाची जी काही लाईन आहे ती आपण पाहूया. पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, त्यानंतर जिल्हा परिषद असेल किंवा शिक्षण जे काही निरीक्षक मुंबई असेल, उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या मार्फत यथावकाश पाठवण्यात येईल. आता हा जो काही खालचा मुद्दा आहे कोणता, की हे जे काही उमेदवारांचे प्रमाणपत्र, तर हे उमेदवारांचे प्रमाणपत्र कुठे भेटतात मित्रांनो? तर मी मागे व्हिडिओ सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये की TET प्रमाणपत्र जे आहेत आपण ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे, कोणताही जिल्हा, सपोज मी पुणे जिल्ह्याचा रहिवासी आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये मी TET दिली, तर ह्याचं प्रमाणपत्र हे मी परीक्षा कोणत्या जिल्ह्यात दिली, सातारा. तर सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या कार्यालयात शिक्षण विभाग हा जो आहे त्या विभागात तेथे आपले प्रमाणपत्र असतात, तेथून आपण ते कलेक्ट करायचे. आता त्यासाठी काय काय लागतं बरं त्या प्रमाणपत्रासाठी, तेही मी सांगितलेलं आहे. तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याची प्रिंट, त्यानंतर तुमचे शैक्षणिक व्यावसायिक document, caste validity certificate, non criminal असेल तर नॉन क्रिमिनल, ह्या ज्या काही गोष्टी आहेत, आधार कार्ड, ह्या गोष्टी तुम्हाला तिथे घेऊन जायच्या आणि त्या मला असं वाटतं 1-2 महिन्यांनी तुम्हाला, म्हणजे आता फेब्रुवारी आहे, मार्च एप्रिल, एप्रिलमध्ये तुम्हाला वितरित केली जातील. त्यामुळे 2 महिन्यांनी तुम्हाला ते प्रमाणपत्र येईल. परंतु आजचा जो काही निकाल आहे मित्रांनो तो येणाऱ्या थर्ड टेस्टसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही त्याची प्रिंट काढून ठेवा. जो काय आज ऑफिशियल वेबसाईटवर निकाल येईल त्याची प्रिंट तुम्ही काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर थर्ड टेटचं नोटिफिकेशन लवकर आलं पुढच्या महिन्यात वगैरे तर तुम्हाला ते तेथे मार्क फिलअप करण्यासाठी लागतील. अशा पद्धतीने ही जी काही आहे प्रसिद्धीपत्रक ते आलेलं आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो मित्रांनो, जे लाईव्ह आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला एक यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, तर हे पहा आपला हा TET 2025 शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी हे जे काय आपला चॅनल आहे टेलिग्राम चॅनल, हा टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा.
त्याच पद्धतीने दुसरं एक सांगायचं आहे, आपला हा खाली Hadke Sir म्हणून हा यूट्यूब चॅनल आहे, तर हा या यूट्यूब चॅनलला सर्वांनी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून थर्ड टेटसाठी हा अतिशय परिपूर्ण असा चॅनल आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून परिपूर्ण मार्गदर्शन करतोय. मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांनी अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. तुम्ही केली का हे मला माहीत नाही, म्हणून मी पुन्हा एकदा सांगतोय, सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करा आणि अतिशय छान पद्धतीने येणाऱ्या थर्ड टेटसाठी चांगले मार्क घ्या. आणि आता महत्त्वाचा विषय आहे, हा निकाल लागला, TETचा निकाल लागला. बरेच जण म्हणत होते सर थर्ड TET कधी होणार, तर मी सांगितलं होतं की TETचा निकाल लागल्यानंतर 1-2 महिन्यामध्ये थर्ड टेटचं नोटिफिकेशन येईल. आणि आपण चर्चा पाहतोय की जे काय आहे शिक्षण विभागानेही प्रस्ताव पाठवला आहे मंत्रालयात, त्यालाही आता मला असं समजतं की मंजुरी भेटलेली आहे थर्ड TET घेण्यासाठी. त्यामुळे लवकरच थर्ड TET होईल. चांगला परिपूर्ण असा अभ्यास करा. काय अडचण आली तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला कमेंट करा, तुमच्या प्रश्नांचे नक्कीच उत्तर मी सॉल्व्ह करेल. येणारा दुसरा टप्पा चालू आहे, दुसरा टप्पा पण आता जाहिराती येण्याचे काम चालू झालेले आहे. तुम्हाला एक महिनाभरामध्ये तुम्हाला प्रेफरन्स किंवा जाहिराती पाहायला भेटतील, तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करायला देतील ते. तोही तुमचा टप्पा आहे दुसरा जो तो फक्त जास्तीत जास्त जागांचा झाला पाहिजे, आपले अभियोग्यतेधारक जास्तीत जास्त लागले पाहिजेत, हेच आपल्या सर्वांची इच्छा आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. येणाऱ्या थर्ड टेटसाठी अतिशय चांगला अभ्यास करा, चांगले मार्क घ्या आणि एक उत्तम शिक्षक होण्याचं तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करा. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला जे मार्गदर्शन करतोय ते निश्चितपणाने तुम्हाला म्हणजे अतिशय दर्जेदार आणि परिपूर्ण देतोय. त्यामुळे सर्वांनी चॅनल